नमस्कार, मी niranjan, EG Newsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सगळ्या दर्शकांना पुन्हा नेहमीप्रमाणे विनंती, खूप छान प्रतिसाद गेल्या आठवड्याभरामध्ये आपण आम्हाला दिलात. जवळजवळ 7,000 सबस्क्रायबर 7 दिवसामध्ये वाढलेत EG Newsचे. असाच आणि आणखीन जास्त पाठिंबा आम्हाला देत राहा. आपण प्रत्येकजण आपल्या मित्रांना, नातेवाईकांना आग्रह करा की EG News channel subscribe करायला. EG Newsचे व्हिडिओज जास्तीत जास्त जणांनी लाईक करा, जास्तीत जास्त जणांना त्याची लिंक शेअर करा आणि सर्वांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. आज पुन्हा महत्त्वाचा विषय आहे, कारण महाराष्ट्र सरकारचा बेछूटपणा काही थांबायला तयार नाही आणि वास्तवाचं भान बाळगायचं नाही, फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवायच्या आणि त्यामध्ये महाराष्ट्राची किती का वाट लागेना, किती का रसातळाला जाईना, त्याची काहीही पर्वा करायची नाही. प्रचंड भ्रष्टाचार आणि निवडणुकांमधला विजय एवढ्या दोनच गोष्टी या शासनकर्त्यांच्या डोळ्यासमोर आहेत असं वाटायला लागलंय आपल्याला. म्हणजे एक दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अनाथांचा नाथ एकनाथ असे होर्डिंग लावले. त्या एकनाथ शिंदेनी असं जाहीर केलं की लाडक्या बहिणींची योजना जाहीर केली, मग म्हणायला लागले भावांसाठी काय नाही, तर मग आता लाडक्या भावांसाठी पण योजना आम्ही जाहीर करतो. आणि लाडक्या भावांसाठी योजना काय, तर 12वी झालेल्या मुलांना 6,000 रुपये, ग्रॅज्युएट झालेल्या, डिप्लोमा झालेल्या मुलांना 10,000 रुपये महिन्याला आणि यांना 12,000 रुपये पदवीधर जर असतील तर दर महिन्याला त्यांना मिळतील. आणि काय, या 8, 10, 12 हजार रुपयामध्ये कुटुंब चालतं? या 8, 10 हजार, 12 हजार रुपयांमध्ये काय निर्माण होणार? याच्यातून काही मुलांची क्रयशक्तीला चालना मिळणार आहे? नाही, ती क्रयशक्ती उदासीन होणार आहे. कारण काहीही न करता घरबसल्या जर त्यांना पैसे मिळणार असतील. आज किती तरुणांना, म्हणजे मला तरुणांच्या विवेक बुद्धीवरती आक्षेप घ्यायचा नाहीये, पण तरुणांमध्ये आज किती ही जाणीव आहे की मला मिळणारे 8,000 रुपये किंवा मला मिळणारे 10,000 रुपये मी माझ्या पुढच्या शिक्षणासाठी इन्व्हेस्ट करेन, माझ्या पुढच्या काहीतरी पायावर उभं राहण्यासाठी इन्व्हेस्ट करेन. ही एवढी आज समज किंवा संधी या दोन्ही गोष्टी आज उपलब्ध आहेत का? म्हणजे महाराष्ट्रामध्ये उद्योग आले पाहिजेत, महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे आले पाहिजेत, त्याच्यातून मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. हे करण्याऐवजी त्यांना घरबसल्या महाराष्ट्र शासन देणार आणि कुठून हे पैसे देणार? पुन्हा हा सगळा प्रश्न येतोच इथं की 10-10 हजार रुपये तुम्ही सरासरी एका मुलाला देणार आहात. उद्या महाराष्ट्रामधल्या 1-2 कोटी मुलांनी याच्यासाठी जर अर्ज केले, मुला मुलींनी, तर 20,000 कोटी रुपये तुम्ही आणणार कुठून आहात? मला मुद्दाम काही गोष्टी आज सांगायच्या आहेत भानावर आणण्यासाठी. राज्यकर्त्यांना तर तोंडात मारून भानावर आणावं कानाखाली मारून भानावरती आणावं अशी आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे मला मुद्दाम हे आणि हे महाराष्ट्र शासनाची 2023-24 सालची आर्थिक पाहणी ही महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्पाच्या आदल्या दिवशी जी जाहीर केली त्यातली ही आकडेवारी आहे महाराष्ट्र शासनाची. ही आकडेवारी काय सांगते? 2020-21ला ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, करोना होता, कोविड होतं, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये एकूण 273 उपक्रम आले. त्याच्यातून 2,77,335 कोटी रुपये, 2,77,000 कोटी इतकी गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये झाली हे महाराष्ट्र सरकारने जाहीर केलंय. 2021ला 2,77,335 कोटी एवढी गुंतवणूक महाराष्ट्रात झाली. 2022ला एकनाथ शिंदेचं सरकार आलं, फडणवीसांनी रात्री काय ती टोपी घालून रात्रीच्या अंधारात त्यांच्याकडे जायचे, सरकार पाडलं उद्धव ठाकरेंचं. आणि 2022ला महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक झाली 38,986 कोटी रुपयाची. 2,77,000 कोटीवरून 38,000 कोटीवरती गुंतवणूक आली महाराष्ट्रात. 2023ला 59,551 कोटी रुपयाची गुंतवणूक झाली. तरीही 2021चा आकडा गाठला नाही. 2,77,000 कोटीचा आकडा होता गुंतवणुकीचा महाराष्ट्रातला 2021चा, तो एका वर्षात यांनी रसातळाला आणला. आणि याच्या उलट गुजरातमधली गुंतवणूक वाढली. आता हे आकडेवारी बघितल्यानंतर सरळ सरळ महाराष्ट्र सरकार कबूल करतंय की महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक होत नाहीये, महाराष्ट्रात होत असलेली गुंतवणूक घसरलेली आहे. मुलांना स्वाभाविकपणाने, तरुणांना रोजगार मिळण्याच्या संधी ज्या आहेत त्या नष्ट व्हायला लागलेल्या आहेत. होते ते उद्योग बंद पडले, नवीन उद्योग येत नाहीयेत. ही परिस्थिती असताना या तरुणांना महाराष्ट्र सरकार या एकनाथ शिंदेचं काय देणार? तर महिन्याला 10,000 रुपये, लाडक्या बहिणींना 1,500 रुपये, लाडक्या भावांना 10,000 रुपये आणि मोठा लाडका भाऊ जो आहे अनिल अंबानी, त्याचे 1,700 कोटी रुपयाचं कर्ज, त्याच्या कंपनीचं 1,700 कोटी रुपयाचं कर्ज महाराष्ट्र सरकार भरणार. MSRDCलाच सांगितलंय भरून द्यायला ते कर्ज. हे इतकं भयंकर आहे आणि म्हणून ही वास्तववादी आकडेवारी सांगितली, सरकारचीच आकडेवारी. 2,77,000 कोटी रुपयाची गुंतवणूक महाराष्ट्रात होती 21 साली, ती 38,000 कोटीवर आली 22 साली, इतकी घसरली. आणखीन एक केंद्र सरकारची आकडेवारी आहे.
मिनिस्ट्री ऑफ फायनान्सची आकडेवारी ती काय सांगते? हा तो चार्ट आहे, हा सगळं आम्ही दाखवणारच आहोत, फुल स्क्रीन दाखवणार आहोत. ती आकडेवारी असं दाखवते की 2013-14ला या देशामधल्या घरगुती बचतीचं टक्केवारी जीडीपीच्या देशाच्या एकूण जीडीपीच्या घरगुती बचतीची टक्केवारी होती 25.9%. 25% ती 26% आसपास होती. आज ती कितीवर आलेली आहे? 2024ला 18 टक्क्यावरती आली. म्हणजे घरगुती बचत जी लोकांकडून, नागरिकांकडून केली जाते ती देशाच्या उत्पन्नाच्या 26% होती, ती आता देशाच्या उत्पन्नाच्या 18% आहे. आणि घरगुती कर्ज, हाऊसहोल्ड डेबिट, घरगुती कर्ज हे जे 25%च्या आसपास होतं ते आता 40.9%, जवळजवळ 41% झालं आहे. या देशातल्या नागरिकांचं, कुटुंबांचं कर्जाचं प्रमाण वाढलंय, बचतीचं प्रमाण घसरलंय. हे उद्योगधंद्यांची गुंतवणूक महाराष्ट्रासारख्या राज्यातली 2,77,000 कोटीवरून 38,000 कोटीवरती घसरली आहे. हे आणखीन एक टाइम्स ऑफ India ची बातमी आहे. India ranked number 2 in zero dose children. म्हणजे लहान मुलांना जे डोस दिले जातात, मग ते पोलिओचे असतील, ते आणखीन गोवरचे असतील, हे जे वेगवेगळे डोस लहान मुलांना दिले जातात, तर भारतामध्ये 1.6 मिलियन, 16 लाख मुलं, जगात नंबर 2ला आलाय भारत. 16 लाख मुलांना कुठल्याही प्रकारचा डोस दिला जात नाही. आणि नायजेरिया नंबर 1 आहे, 21 लाख मुलांना तिथं डोस दिला जात नाही. याच्यापेक्षा अंगोला बरं आहे, अफगाणिस्तान बरं आहे, पाकिस्तान बरं आहे, सुदान बरं आहे, कॉंगो बरं आहे, इथिओपिया बरं आहे. भारतापेक्षा त्यांची रँकिंग चांगली आहे. भारत जगात नंबर 2 वर आला लसीकरण न केलेल्या लहान मुलांमध्ये. ही अवस्था झालेली आहे. आणि आणखीन एक भयंकर आकडेवारी या राज्यकर्त्यांच्या तोंडात मारण्यासाठी त्या सर्व दर्शकांना मुद्दाम म्हणून मी सांगतो.
की आज महाराष्ट्रावरचं कर्ज आहे 7,82,991 कोटी रुपये. 7,82,991 कोटी रुपये महाराष्ट्रावरचं कर्ज झालेलं आहे. या कर्जावरती 8% जर का व्याज लावलं गेलं, जे फार कमी धरतोय मी, फक्त 8% जर याचं व्याज कॅल्क्युलेट केलं तर दर वर्षाला महाराष्ट्र सरकारला नुसतं व्याज भरावं लागतं 62,639 कोटी रुपये. दर वर्षाला 365 दिवसामध्ये मिळून महाराष्ट्र सरकार व्याज भरायला लागणार आहे 62,639 कोटी. 62,639 कोटी भागिले 365, दर दिवसाचं व्याज येतं 171.6 कोटी. 171.6 कोटी रुपये रोजचं व्याज आहे, भागिले 24 तास. दर तासाला या महाराष्ट्राच्या नागरिकांना भरावं लागणारं व्याजाची रक्कम आहे 7 कोटी 15 लाख दर तासाला. दर सेकंदाला या महाराष्ट्राच्या नागरिकांना भरावं लागणारं व्याज आहे 11,91,767 रुपये. दर सेकंदाला 11,91,767 रुपये इतकं व्याज आपण भरतोय. हे ऐकण्यामध्ये तुमचे 10 सेकंद गेले, 1 कोटी रुपये तुमच्या खिशातून गेले 10 सेकंदात. या स्थितीला महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आलेली आहे. 2 दिवसापूर्वीच्या एपिसोडमध्ये आम्ही सांगितलं रस्ते कसे बनवतायत. 273 कोटी रुपये एका किलोमीटरला रस्ता बनवला जातोय आणि 615 कोटी रुपये भारताला लागले चांद्रयानसाठी, चंद्रावर जाण्यासाठी. आणि महाराष्ट्रातला 1 किलोमीटर रस्ता बनवतोय हे फडणवीस आणि eknathshinde आणि अजित पवारांचं सरकार 273 कोटी रुपयाला. इतकी लुटमार चाललेली आहे महाराष्ट्रामध्ये. आणि हे चालू असताना या महाराष्ट्रातल्या तरुणांना आणखीन बेछूट मार्गाला लावलं जाणार आहे. त्यांना घरपोच 8,000, 10,000 आणि 12,000 रुपये देऊन हे कामं करतील का व्यसनाधीन होतील, सिगरेट पितील, दारू पितील का आणखीन ड्रग्ज पितील? ड्रग्सचे तर साठेच्या साठे सापडतायत. महाराष्ट्र नाशिकमध्ये, नाशिकच्या तीर्थक्षेत्री ड्रग्सची फॅक्टरी सापडली, अजून त्याचा मुख्य सूत्रधार पकडलेला नाहीये. इतक्या बेछूट पद्धतीने या संपूर्ण तरुणाईला बर्बाद करण्याचं काम चाललेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही त्यांच्या इतिहासामध्ये कुठल्याही दर्ग्यावरती हल्ला केला नाही, तोडला नाही. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्याच किल्ल्यावरती, शिवाजी महाराजांच्या काळापासून असलेल्या दर्ग्यावरती मात्र हल्ला केला जातो. तिथल्या घरांवरती हल्ला केला जातो, तिथल्या नागरिकांना मारहाण केली जाते.
दुर्दैवाची गोष्ट आहे, नाश केला जातोय. हे लक्षात घेतलं पाहिजे. या सगळ्या उच्चवर्णीयांची मुलं, हे जेवढे संघवाले भाजपवाले आहेत, या सगळ्या उच्चवर्णीयांची मुलं ही स्टडीमध्ये बसलेली सापडतील आणि तुमची बहुजनांची मुलं कस्टडीमध्ये बसलेली सापडतील. कारण धार्मिक द्वेष, जातीय द्वेष, हा धार्मिक उन्माद हा इतका वाढवलेला आहे आणि मग त्या उन्माद असलेल्या तरुणांना असे 8-8, 10-10 हजार, 12-12 हजार रुपये दिले जातील. काय करतील ती मुलं? या महाराष्ट्रामध्ये दंगली वाढवायच्या आहेत, गुन्हे वाढवायचे आहेत, गुन्हेगारी वाढवायची आहे. कुठल्या थराला हे राज्यकर्ते नेणार आहेत या राज्याला? हे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राज्य आहे का त्या संभाजी भिडे नावाचं बोगस नाव घेतलेल्या मनोहर कुलकर्णीचं राज्य आहे? हे कधीतरी या राज्याने विचार करण्याची गरज आहे. आणि हे असे राज्यकर्ते, ज्या राज्याने यशवंतराव चव्हाणांसारखा राज्यकर्ता पाहिला, ज्या राज्य म्हणजे या राज्यामध्ये इतकी थोर परंपरा निर्माण झालेली राज्यकर्त्यांची, आणि या थराला आणून ठेवलंय सगळं. नागरिकांना माझी, दर्शकांना अतिशय कळकळीची विनंती आहे, वाचवायची वेळ आलेली आहे महाराष्ट्राला. तुमच्या मुलांना वाचवायची वेळ आलेली आहे, तुमच्या कुटुंबातल्या मुलींना वाचवायची वेळ आलेली आहे. आपल्या मुलाबाळांना वाचवण्यासाठी म्हणून आपल्याला जागं व्हावं लागेल आणि या उन्मत्त झालेल्या उन्मादी राज्यकर्त्यांना नेस्तनाबूत करून पराभूत करावं लागेल. हे रसातळाला घेऊन चाललेले आहेत आपला महाराष्ट्र. देशात नंबर 1 असलेला महाराष्ट्र राज्य आज कुठल्या थराला आलंय? 7,92,000 कोटी रुपयाचं कर्ज आणि विश्वगुरु होणारा स्वप्न पाहणारा भारत, या मोदींनीच सांगितलं होतं आपल्याला विश्वगुरूचं स्वप्न, हा लहान मुलांच्या लसीकरणामध्ये, लसीकरण न करण्यामध्ये जगात 2 नंबरला येतो. यापेक्षा लाजीरवाणा आणखीन काय व्हावं? हेच लाजीरवाणा प्रकार चालू असेल तर मग चालू राहू द्या. हे नको असेल, आपली महाराष्ट्राची परंपरा जर टिकवायची असेल तर कृपा करून यांना येणाऱ्या निवडणुकांमध्ये धुळीला मिळवा, इतकं पराभूत करा. EG न्यूजच्या सर्व दर्शकांना पुन्हा कळकळीची विनंती, आम्ही खूप मेहनतीने आणि कष्टाने हे सत्य सांगण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न करतो, धोका पत्करून प्रयत्न करतो. हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांना आपल्याला जागं करायचं आहे. त्यामुळे हे व्हिडिओज जास्तीत जास्त जण लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना याची लिंक शेअर करा आणि जास्तीत जास्त जणांना हे सबस्क्राईब करायला सांगा. तर आम्हाला शक्ती मिळत राहील हे सत्य लोकांना सांगत राहण्याची आणि या सैतानांना शर्मिंदा करण्याची. आजच्या एपिसोडमध्ये इतकंच. धन्यवाद.